Dandeli karnataka राज्यातील उत्तर पश्चिम भागातील हे दुसऱ्या क्रमांकाचे अभयारण्य आहे. काली नदीच्या किनाऱ्यावर वसलेले हे निसर्गसंपन्न, सुंदर व अतिशय रमणीय असे पर्यटन स्थळ आहे. त्यामुळे देशाच्या कानाकोपऱ्यातून पर्यटकांचा इथे ओघ चालू असतो. याच कारणास्तव आम्ही सुद्धा या स्वर्गीय निसर्गाच्या सानिध्यातील भटकंतीचा अनुभव घेण्यासाठी दांडेलीला निघालो आणि तुम्ही सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून आमच्या या प्रवासात सामील व्हा.
नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Pawar आणि आपल्या मराठी यूट्यूबच्या आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण निघालो आहोत karnataka राज्याचे दांडी या अभयारण्यामध्ये आणि आता आपण आहोत ठाण्यामध्ये. आपले मित्रमंडळी आपल्यासोबत आहे. हे माझे मित्रमंडळी श्री समाधान पाटील, प्रशांत शेलार आणि मंदार भोसले.
अरे भेटला पवन? अरे भेटला.
आता ठाण्यावरून आम्ही निघणार आहोत karnataka राज्यातील दांडेली या अभयारण्यामध्ये. काही मिनिटात आपण प्रवास चालू करणार आहोत. या पूर्ण ब्लॉगमध्ये तुम्हाला karnataka मध्ये दांडेली अभयारण्यामध्ये आपण जिथं मुक्काम करणार आहोत ते कशा प्रकारे नैसर्गिक सानिध्यात वसलेले आहेत ते आपण या ब्लॉगमध्ये तुम्ही बघणार आहोत. तसेच काली नदीच्या कि- किनाऱ्यावर आपला जो रिसॉर्ट येतो आहे त्यामुळे रिव्हर राफ्टिंगसुद्धा आपण करणार आहोत. हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहोत. चला भेटूया आपण दांडेलीच्या प्रवासामध्ये. आता आपली सगळी गँग आलेली आहे. आता आपण निघणार आहोत इथून दांडेलीला. आपले सर एक मेंबर बाकी होता, नवनाथ चिकनकर, ते आलेले आहेत आणि आता आपण सर्व निघतो इथून. पुढचा प्रवास कसा होतो हे आपण या ब्लॉगमध्ये तुम्ही सर्व बघणारच आहोत. जसा जसा प्रवास होईल तसा तसा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघता येईल. चलो तर भेटूया दांडेलीला. जेवणासाठी आपण थांबलो आहोत. इथं आपण आता पेटपूजा करूया. खास लपेटासाठी आज फेमस हॉटेल आहे गोवा हायवेवर. पळसपेच्या थोडा पुढं आलोच की हा हॉटेल आहे.
आता आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत. साई लप फेमस लपेटा म्हणून हॉटेल आहे, पळसपेपासून काही मिनिटाच्या अंतरावरच आहे, गोवा हायवेवर. म्हणजे फेमस डिश म्हणजे लपेटा, आणि ती आपण ऑर्डर.
बोला नको रे बोला, तीन निगाडा काय वेगळा होईल, तर तो असतोय. लोक तुम्ही मराठीत वाटतं. घरी लावला का बरं?
मंडळी या जेवायला, चिकन लपेटा फेमस मस्त. आपलं मस्तपैकी जेवण झालेलं आहे. आता आपण इथून आपल्या पुढच्या प्रवासासाठी प्रस्थान होणार आहोत.
karnataka राज्यात प्रवेश करताच सूर्यनारायणचे सुंदर असे दर्शन झाले आणि पुढे दांडेलीच्या मार्गावर लागतात समोर जे दृश्य होते ते खूपच सुंदर होते. रस्त्याच्या दोन्ही बाजूला गर्द झाडी पसरलेली होती. रस्ता इतका सुंदर होता व आजूबाजूचा परिसर सुद्धा इतका सुंदर होता की मला माझे आवडते यूट्यूबर, एक निसर्गप्रेमी व सच्चे व्यक्तिमत्व कोकणी रानमानव श्री प्रसाद गावडे यांचे एक काव्य आठवले.
रस्ता इतका सुंदर आहे की वाटतं प्रवास कधी संपूच नये. जर तुमच्या आयुष्याचा मार्ग अशाच निसर्गातल्या वाटेवरून जात असेल ना, तर खरंच तुमचंही जीवन खूप सुंदर आहे. इथे निराशा नाही, अपेक्षा नाही, द्वेष नाही की कसली स्पर्धा नाही. या प्रवासाचा शेवट मात्र ठाऊक नाही, किंबहुना त्याची पर्वाही नाही.
फायनली आपण पोहोचलो आहोत आपल्या स्पॉटवर, जे आहे karnataka राज्यातील दांडेली येथील Kali Adventure Camp. आणि जस्ट आपण इथं आता पोहोचलो आहोत. बारा ते चौदा तासाचा ट्रॅव्हल करून आपण इथं पोहोचलो आहोत. ठाण्यावरून आपण निघालो होतो. ठाण्यावरून हे अंतर कमीत कमी सहाशे किलोमीटरचं आहे आणि ते अंतर पार करून प्रवास करून आपण इथं आता पोहोचलो आहोत. इकडचा व्ह्यू बघताच सर्व थकवा निघून गेला आहे. माझ्या बघू मागे बघू शकता तुम्ही, इथं आपण आज स्टे करणार आहोत, Kali Adventure Camp Dandeli.
हे आहे आपल्या इथं मागे, आपल्या मागे हे रिसेप्शन काउंटर आहे. इथं आपण आपल्या चेक इनचा प्रोसेस पूर्ण करू आणि मग आपल्या रूममध्ये जाऊ. आपल्याला कुठली रूम देते पण तुम्ही दाखवणार आहात. आता आपण आपल्या रूममध्ये जाऊया आणि तुम्हाला दाखवतो इथं कशा प्रकारे रूम आहे. चेक इनची प्रोसेस झालेली आहे आपण आणि आता आपण रूममध्ये जाऊया. आता आपण आपली रूम दाखवतो तुम्हाला. ही आहे आपली रूम, बाहेरचा एंट्रन्स हे आतमध्ये दाखवूया. इथं तुम्ही तुमचं काय सामान ठेवू शकतात. इथं कपडे अडकवला पण आहेत. इथं तुमच्या बॅगा बिगा ठेवू शकतात. आणि हे एक बॅगासाठी इथं कपड्याचे अँगल पण आहे. इथं खाली तुमचे चपला, बुटं बिटं. ही आणि आपली रूम. दोन माणसं व्यवस्थित झोपू शकतात. ही रूम आहे. ए सी ए सी रूम आहे आणि प्लस इथं फॅन पण आहे. हे बघू शकता. गरम पाणी दोन्हीची सोय आहे. हे समोर मिरर आहे आणि हे मिरर तुम्ही मस्तपैकी असे तयार होऊ शकता इथं. मस्त अशी रूम आहे. तर मस्तपैकी हे आपल्या रूमच्या बॅक साईडचा व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही समोर. हे मस्त अशी उंच अशी झाडं गारवा देणारी, एकदम थंड असं वातावरण आहे. समोर तुम्हाला काही कॉटेज दिसत आहेत. हे आपल्या रूमच्या मागे काही कॉटेज दिसत आहे आणि समोरच तुम्हाला नदी दिसत असेल. तर इथून आपल्या रूम पासून दोन मिनिट दोन ते पाच मिनिटाच्याच अंतरावर आहे. समोरच हा व्ह्यू आहे. आणि इथं तुम्ही संध्याकाळच्या टायमाला किंवा सकाळी मस्त अशा थंड अशा वातावरणात निवांत बसू शकतात, काही गप्पा गोष्टी मारू शकतात, चायचा आस्वाद घेऊ शकतात तिथं. आणि किंवा इथं नसेल तुम्ही या समोरच झाडाच्या खाली खुर्ची टाकून सुद्धा बसू शकतो. तिथे तुम्हाला एक खुर्ची दिसत आहे. म्हणजे मस्त असं वातावरण आहे, फुल पैसा वसूल, जबरदस्त असा क्लायमेट आहे इथला. आणि हे आहे karnataka राज्यात Dandeli येथील जबरदस्त असा Kali Adventure Camp.
लॉकर आणि चावी घे.
आपली रूम तर तुम्ही बघितली आहे आता. आणि आता आपण चाललो आहे नाश्त्यासाठी, ब्रेकफास्टसाठी. ब्रेकफास्टसाठी ब्रेकफास्ट करून मग आपण पुढ थोडा रेस्ट करणार आहे, फ्रेश होत. आणि त्यानंतर दुपारी लंचनंतर मग आपले काय ॲक्टिव्हिटीज आहे, त्यामध्ये जंगल सफारी एक प्रमुख ॲक्टिव्हिटीज आहे. तर आता आपण चाललो आहे ब्रेकफास्टसाठी. इथं आपण ब्रेकफास्ट करणार आहे. या नाश्ता करायला उपीट
या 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 या.
आणि गोड शिरा.
डिश पाहिजे रे, मी पुरी खाली.
हे आमचे मित्र पवन
आता लावतो फोन.
आणि हे नवनाथ चिकनकर,
चिकन कर आहे, चिकन खात नाही.
हे प्रशांत शेलार.
जय हिंद, जय महाराष्ट्र. Sanjay Jadhav, congratulation for me.
ये उसका बैठने का प्लेस है.
ही तुम्ही मगर बघू शकतात,
दिसते मगर पाहिजे झूम केलं.
थोडीफार दिसते.
बोटिंग में दिखेगा आपको. बोटिंग मध्ये दिसतेच आपल्याला.
इथं सुद्धा तुम्ही स्टे करू शकतात. हे कॉटेज टाईप रूम आहे इथं पण. या कॉटेजमध्ये पण तुम्ही स्टे करू शकतात आणि इथं सुद्धा तुम्ही स्टे करू शकता. म्हणजे इथं विविध प्रकारचे रूम्स तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. डॉर्मेटरी पण आहे. W W W dot jungle lodges dot com या वेबसाईटवर या रिसॉर्टबद्दल तुम्हाला पूर्णपणे डिटेलमध्ये माहिती भेटेल. इकडच्या रूम्स कुठल्या आहेत आणि ऑल ओव्हर म्हणजे Dandeli मध्ये यांच्या कोट कुठल्या कुठल्या ठिकाणी यांचे रिसॉर्ट आहेत त्याबद्दल डिटेल्समध्ये तुम्हाला माहिती भेटेल. तिथले रूम चार्जेस आणि तिथे तुम्ही कशा पद्धतीने येऊ शकतात ते सर्व डिटेल्स तुम्हाला यांच्या वेबसाईटवर भेटेल. वेबसाईट माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वेबसाईट दिलेली आहे आणि त्या तिथे तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा भेटेल. आता आपण लेकपाशी जाऊया.
अरे काय खतरनाक आहे.
आपल्या रूमपासून काही मिनिटाच्या अंतरावरच ही काळी नदी, मस्त असा व्ह्यू आहे या रूम्स इथं. हे तुम्हाला लेक व्ह्यू पाहिजे असेल तरी सुद्धा तुम्ही इथं रूम घेऊ शकता.
कॅम्प आहेत कॅम्प.
ही समोर नदी आणि ही रूम, म्हणजे लेकच्या समोरच ही रूम आहे. इथं सुद्धा तुम्ही स्टे करू शकता, बघू शकता तुम्ही. आणि ही काळी नदी, मस्त असं निसर्गाच्या सानिध्यात हे रिसॉर्ट आहे. इथं तुम्हाला आउटडोर ॲक्टिव्हिटी सुद्धा तुम्ही करू शकता.
शिवाय.
नंतर म्हणजे काय
नंतर नाही बोलू शकत हा.
इथे इकडे पाहू इकडे.
काय बोलू नाही शकते. म्हणजे मगर झाले तर आपण याला दाखवणार क्रोकोडाईल या आवाजामुळे ते पळून जाणार.
आता आपण निघालो बोटिंगसाठी आणि आपल्यासोबत एक काका आहे, गजानन काका. त्यांना जवळजवळ पंचवीस वर्षाचा अनुभव आहे. आणि ही काळी नदी आहे काका, एक काळी नदी आहे.
काय
काळी नदी आपण आता बोटिंग करत चाललो आहे आणि या नदीमध्ये मगरींचा वास्तव्य आहे. त्यामुळे आतमध्ये गेल्यानंतर आपल्याला काय बोलायचं नाही, शांत राहायचं, कारण त्यांना जेव्हा डिवचलं तर मग ते आपल्याला हानिकारक आहे आपल्यासाठी. तरी आपण तुम्हाला दाखवूया मगरी काय दिसतात. याच्या पुढं शांतता, कीप सायलेन्स.
काली नदीच्या पात्रामध्ये गजानन काकांच्या सांगण्यानुसार दोनशेच्या आसपास मगरीचं वास्तव्य आहे.
किती आहेत काका मगरी अशा?
दोनशे आहे. किंगफिशर बर्ड गेला तिथं.
काली ज्या कारणासाठी आम्ही बोटिंगसाठी गेलो होतो तो हेतू काही मिनिटाच्या कालावधीतच सा साधला गेला. नदीच्या काठावर असलेल्या एका मगरीचे आम्हाला दर्शन झाले. पहिल्यांदा इतक्या जवळ मगर पाहण्याचा योग लाभला. तो अनुभव खूपच सुखदायक व काहीसा भीतीदायक देखील होता.
काली नदीच्या किनाऱ्यावर असलेल्या अनेक औषधी वनस्पती व आयुर्वेद झाडांबद्दल गजानन सातपुते काका माहिती देऊन त्यांचे महत्त्व पटवून सांगत होते. त्यांच्याकडे पंचवीस वर्षाचा दांडगा अनुभव होता. गेले पंचवीस वर्ष ते पर्यटकांना बोटिंगचे सफर करण्याचं काम करत आहेत. या पंचवीस वर्षात कधीही व कुठलाही अनुचित प्रकार घडलेला आहे हे काका पूर्ण आत्मविश्वासाने आम्हाला सांगत होते.
ही आयुर्वेदिक झाड आहे, आपल्याला जंगलामध्ये भेटणार नाही. जंगलामध्ये दुसरी झाडं भेटतो आपल्याला बघायला. पाणी जास्त पाहिजे आणि ही झाडं राहिली तर पाणी तिथं जास्त आहे म्हणून समजायचं.
हो.
औदुंबर माहिती आहे का?
हम्म.
हम्म औदुंबर वृक्ष.
औदुंबर कुठं असतो तिथं पाणी जास्त.
जास्त असतं तिथे.
औदुंबराच्या झाडाकडे खाली पाणी जास्त आणि तिथं तुम्ही बोर मारला तर आपल्याला पाणी एकदम छान भेटणार.
हम्म.
औदुंबराचं झाड नाही म्हणजे समजून घ्या तिथं पाणी नाही.
उंबर बोलतात तुला, उंबर.
हा, थोडे उंबर म्हणतो, थोडे औ- औदुंबर म्हणतो.
फुलाला आमदो औदुंबर बोलतात.
हा.
बाई.
आपली बोटीची सफारी झाली आहे आणि आता आपण आलोय तळ्यापाशी, काठापाशी. आणि काकांनी अतिउत्तम अशी आपल्याला माहिती दिलेली आहे.
हर हर शंभो शंभो महादेव.
मस्तपैकी आपण फ्रेश झालो, थोडा आराम केला आणि आता आपण लंचसाठी जाणार आहोत. लंच झाल्यानंतर आपल्याला जंगल सफारीसाठी जायचे आहे. आज सकाळी जे टुरिस्ट गेले होते जंगल सफारीसाठी त्यांना वाघाचा आणि लेपर्ड बघायला भेटले. आपल्या नशिबात आहे की नाही आपण बघूया. आणि फर्स्ट टाईम आपण जंगल सफारीसाठी जाणार, त्यामुळे खूप एक्साइटमेंट आहे की जंगल सफारी आपल्याला कशा प्रकारे होणार आहे. त्यामुळे पहिले आपण लंच करूया.
लंचसाठी आता आपण आलो आहोत, मस्तपैकी लंच करूया. आणि
दही घेतो का पवन?
ते ब्रिंजल आहे, ते कॉलीफ्लॉवर आहे,
दही.
हां
ते ब्रिंजल आहे, कॉलीफ्लॉवर आहे, चना आहे.
ओके.
दुसरीकडे तुम्हाला सांबार रसा, व्हाईट राईस, लास्टला चिकन अँड फिश आहे, स्वीट.
गुरुवार असल्यामुळे आपण तर व्हेजच खाणार आहे आणि नॉनव्हेजची लोक सोय आहे, तो नॉनव्हेज आहे.
व्हिडिओ मध्ये यायचं.
तुला सांगितलं की इथं तुझ्यासाठी उभे.
तिकडनं दिसत होतं का?
तुम्हाला ते मगर दिसत असेल, क्रॉकोडाईल, हे बघा.
Kali Adventure Camp हे निसर्गाच्या सानिध्यात व काली नदीच्या किनाऱ्यावर असल्याने येथील दृश्य खूपच सुंदर आहे. कॅम्प परिसरात उंच उंच झाडे व वनराई पसरलेली असल्याने आजूबाजूचे दृश्य बघून मन खूप प्रसन्न होते. येथील वातावरण देखील येथील वातावरण देखील खूप आल्हाददायक व आनंददायक असे होते. आतापर्यंतच्या या प्रवासात आम्ही खूप धमाल मस्ती केली.
हा व्हिडिओ इथेच संपवत आहे. माझ्यासोबत तुम्ही देखील जंगल सफारीच्या व ॲडव्हेंचर प्रवासाचा अनुभव घेण्यासाठी आपला पुढील व्हिडिओ आवर्जून पहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व शेअर करा. तसेच आपल्या चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तेव्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये जंगल सफारीला. जय शिवराय, जय शंभूराजे.